नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिवलिंगावर अभिषेक केल्याने काय होतं, त्याच्यावर त्या प्रक्रियेचा आपल्यावर काय परिणाम होतो. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. शिवलिंगावर जलाभिषेक केल्याने काय होतं आणि जलाभिषेक केल्यानंतरचा परिणाम आपल्या शरीरावर, मनावर काय होतो ते आपण आज जाणून घेणार आहोत. शिवलिंगावर जलाभिषेक करणे म्हणजे स्वतःच्या अंतर्मनावर जलाभिषेक करण्यासारखं आहे. ही एक अंतर्मनाला शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. तर ज्या वेळेला आपण शिवलिंगावर जलाभिषेक करतो त्यावेळेला मनामध्ये असा भाव ठेवा की आपल्या अंतर्मनामध्ये जे शिवलिंग स्थापित झालेलं आहे, जे आधीपासूनच आपल्या शरीरामध्ये स्थापलेलं शिवलिंग आहे, त्यावर आपण जल प्रवाहित करतोय. आणि ज्या वेळेला असा अनुभव आपण करतो ना, त्यावेळेला आपल्या अंतर्मनातील जे पण काही अनेक विकार असेल, वेगवेगळ्या प्रकारचे जे विकार असतील ते अग्निप्रमाणे, अग्नी जसा जिवंत असतो आणि तो आपल्याला शरीराला जाळतो, त्याप्रमाणे जे विकार आहेत ते अग्निप्रमाणे जळून खाक होतील आणि आपलं मन आतून खूप शांत होईल. म्हणून जलाभिषेक करणं ही प्रक्रिया आपल्या अंतर्मनाला शुद्ध आणि शांत करून घेण्याची प्रक्रिया. तर नक्कीच याचा अनुभव घ्या. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.